सदलगा नगरपालिकेच्या नूतन पदाधिकारीपदी श्री हुसामा उद्दीन यांची नियुक्ती. नूतन पदाधिकाऱ्यांचे सदलगा शहरातील सेवाभावी संस्था RK foundation व APJ Abdul Kalam युवा सेवा संघ यांच्या वतीने हार्दिक स्वागत व नूतन मुख्याधिकाऱ्यांचा सत्कार. आगामी लोकसभा निवडणुकीच्या संदर्भात कर्नाटकातील अनेक ठिकाणी नगरपालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांच्या बदल्या झालेल्या आहेत. त्यात सदलगा शहरातील नगरपालिकेच्या मुख्याधिकारीपदी बिदर येथील श्री हुसामा उद्दीन यांची नुकतीच नेमणूक झाल्याने त्यांनी नुकताच पदभार स्वीकारला. त्यामुळे सदलगा शहरातील सेवाभावी संस्थांनी त्यांचे हार्दिक स्वागत व सत्कार कार्यक्रम आयोजित केला होता. सदलगा शहरातील ज्येष्ठ पत्रकार व RK फाउंडेशनचे संस्थापक श्री अण्णासाहेब कदम, APJ Abdul Kalam युवा सेवा संघाचे अध्यक्ष अझरुद्दीन उस्मान शेखजी, BP Karning, Raju वाली मधाळे, हरीश हितलमनी, कुमार सोलापुरे, दिलावर उस्माने, वसीम लाटकर, सदलगा नगरपालिकेचे कर्मचारी, सदलगा शहरातील सामाजिक कार्यकर्ते व नागरिक यांच्या वतीने त्यांना शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन त्यांचे सहर्ष स्वागत व सत्कार करण्यात आला. या प्रसंगी सदलगा नगरपालिकेचे अनेक कर्मचारी, रेव्हेन्यू डिपार्टमेंटचे कर्मचारी, इतर नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदलगा शहराचा विकास हाच माझा ध्यास आहे, असं सत्काराला उत्तर देताना नूतन मुख्याधिकारी हुसामा उद्दीन यांनी सांगितलंय. सदलगा शहर प्रतिनिधी अण्णासाहेब कदम.
काय करायला?
व्हिडिओ.
घेता.
घेता येते.
राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग, त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.